जय लहुजी, jaybhim. पुण्यावरून पनवेलच्या दिशेने मंत्रालयाकडे मातंग समाजाचं कुटुंब लहान लहान आपले पाल्ले घेऊन गळ्यात न्यायासाठी, मुख्यमंत्री साहेब आम्हाला न्याय द्या, पाण्याचे सहा महिन्यापासून आम्हाला अडचण आहे, आम्हाला पाणी द्या, पोलीस प्रशासनानं आमच्यावर अन्याय केला, आम्हाला न्याय द्या, अशा मागणीसाठी अख्खं मातंग कुटुंब पुण्यावरून पनवेलच्या दिशेने मंत्रालयावर निघालं. आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला मागणी करतो की या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या. अख्खच अख्खं कुटुंब उन्हातान्हात पाण्याच्या हक्कासाठी, पाण्याच्या न्यायासाठी पायात चप्पल नाही, लहान लहान सोळा सोळा वर्षाचे लेकरं शिक्षण पाळून उन्हातान्हात आपल्या मूलभूत अधिकारासाठी मुख्यमंत्र्याला न्याय मागण्यासाठी हे कुटुंब मंत्रालयात निघालं. तात्काळ Devendrafadnavis याची दखल घ्या, या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या. हे कुटुंब सहा महिन्यापासून पाण्यापासून वंचित आहे. मातंग समाजाला न्याय देण्याची भूमिका घ्या. क्रांतिगुरु लहुजी वस्तादांनी अठराशे अठ्ठावन्न मध्ये या देशात मांगा महारासाठी पहिला घरातला हौद खुल्ला केला. महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्या घरातला हौद इथल्या बहुजनांना खुल्ला केला. त्या पाण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संघर्ष करावा लागला. याची पुन्हा आठवण करून देण्याचं काम करू नका. या बहुजनाला, या मातंग कुटुंबाला न्याय देण्याचं काम करा. पाण्याच्या हक्कासाठी हे अख्खं कुटुंबाचं कुटुंब पुण्यावरून पनवेलच्या दिशेने मंत्रालयात निघालं. एकाही आमदाराचं, मंत्र्याचं या कुटुंबावर लक्ष नाही. हायवेच्या दिशेनं हे कुटुंब निघालं, पण तरी सुद्धा एकाही आमदाराला, खासदाराला किंवा मंत्र्याला या कुटुंबावर लक्ष देता आलं नाही. न्यायासाठी हे कुटुंब न्याय मागणे घेऊन त्यांच्या जे मागण्या आहेत ते आपल्या गळ्यात घेऊन त्या ठिकाणी लढा देत आहे. त्या लढ्याला आता या ठिकाणी न्याय देण्याचं काम करा, अन्यथा आज ह्या आज हे फक्त मातंग कुटुंब या ठिकाणी रस्त्यावर निघालं, उद्या अख्खा बौद्ध समाज, भीम सैनिक आणि हा लहू सैनिक रस्त्यावर उतरून तुम्हाला न्याय मागल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही तुम्हाला इशारा देतो. तुमचं मंत्रिमंडळ या ठिकाणी आम्ही बरखास्त केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला न्याय जरी देता येत नसेल तर तात्काळ तुमचं मंत्रिमंडळ बरखास्त करा आणि मंत्रिमंडळातून तात्काळ राजीनामा फेकून मारा. तुम्हाला या देश, या महाराष्ट्रात इथल्या बहुजनांना, इथल्या मातंगांना, इथल्या भीम सैनिकांना न्याय देणं होत नसेल तर तात्काळ खुर्च्या खाली करा, अशी आम्ही मागणी करतो. या मातंग समाजाच्या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या. Devendrafadnavis, EknathShinde, AjitPawar, आम्ही तुम्हाला मागणी करतो, तात्काळ या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या, अन्यथा तुमच्या नौटंगीपणा हे बंद करा. या महाराष्ट्राची महाराष्ट्राचं वाटोळं करू नका. तात्काळ इथल्या जनतेला न्याय देण्याची भूमिका घ्या. पाण्यासाठी संघर्ष करावा लागते. अरे लाज असू द्या जराशी. तुमच्या मंत्रिमंडळात तुमच्या मंत्र्यांना बिसलराच्या पाण्याच्या बॉटला घरपोच येतात, पण या मातंग कुटुंबाला सहा महिन्यापासून पाणी नाही, याची लाज असू द्या. हे कुटुंब पाण्यासाठी संघर्ष करून लहान लहान लेकरं न्याय मागण्यासाठी तुमच्याकडे येत आहे, याची तात्काळ दखल घ्या, अन्यथा या मंत्रिमंडळातून राजीनामा द्या आणि हे मंत्रिमंडळ तात्काळ खाली करा, अशी आम्ही मागणी करतो. तात्काळ या मातंग कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या, अन्यथा याचा प्रतिसाद या महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. आणि मातंग कुटुंब या मातंग कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या आणि महाराष्ट्रातील सर्व मातंगांना आम्ही आवाहन करतो की या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या. सर्व भीमसैनिकांना आवाहन करतो की या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. हे कुटुंब उपाशी तापाशी बगर पाण्याचं बगर चप्पलचं उन्हा उन्हातानात रस्त्याने निघालं. या कुटुंबाला जर कशानं काही झालं तर याचा कोण जिम्मेदार राहील? लहान लहान लेकरं अरे हायवेच्या दिशेने निघाले, या लेकरांना चिरडून जरी कोणत्या ट्रकाने किंवा ऍक्सिडेंट झाला तर याचा कोण जिम्मेदार राहील? तात्काळ Devendrafadnavis या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या आणि तुमचा नौटंगीपणा हा बंद करा. महाराष्ट्रात तुम्हाला सरकार चालवायचं नसेल तर तात्काळ राजीनामे फेकून मारा. आमच्या महाराष्ट्रात आम्हाला खाली करून द्या. तुमच्यासारख्या मनुवादी मुख्यमंत्र्याची आम्हाला आवश्यकता नाही. आमचा बहुजनाचा या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री नेमू आणि बहुजनांच्या न्यायासाठी, आमच्या मूलभूत हक्कासाठी जो आम्हाला न्याय देईल तशा मुख्यमंत्र्याची आम्ही निवड करू. आम्हाला मनुवादी मुख्यमंत्री पाहिजेत नाही. तात्काळ Devendrafadnavis राजीनामा द्या, अन्यथा याचा प्रतिसाद महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाही आणि या मातंग कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या अशी आम्ही मागणी करतो आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो. मुख्यमंत्री होश में आओ, EknathShinde होश में आओ, Devendrafadnavis होश में आओ, AjitPawar होश में आओ. मातंग समाजाला न्याय द्या, पाण्यासाठी संघर्ष करणाऱ्या मातंगाला न्याय द्या आणि ज्या पोलीस प्रशासनानं यांच्यावर अन्याय केला त्या पोलीस प्रशासनावर तात्काळ कारवाई करा. गृहमंत्री या गृहमंत्र्याला आम्ही मागणी करतो की या पोलीस प्रशासनाने सहा महिन्यापासून त्या मातंग समाजाला वंचित ठेवलं, त्यांना न्याय देण्याची भूमिका घ्या, अन्यथा या महाराष्ट्रात हा निळा उद्रेक आणि हा पिळा पिवळा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. jaybhim, जय लहुजी.